नमस्कार. काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, बुद्धीला चढलेला गंज काढणारी एखादी लस हवी, जे आवश्यकता आहे असा सांगणारा माझा तो व्हिडिओ होता. कदाचित त्या व्हिडिओला उत्तर दिलंय अमित शहानी. वाटलं नव्हतं आम्हाला आज अमित शहा थेट गृहमंत्री आमच्या व्हिडिओला उत्तर देतील, तेही मराठीतून केलेल्या. त्यांनी संसदेतच सांगून टाकलं की काय आम्ही जी मागणी केली त्याचं उत्तर देऊन टाकलं त्यांनी. लस द्या, लस द्या, बुद्धीला चढलेला गंज काढण्यासाठीची लस द्या असं आम्ही म्हणालो होतो. पण अमित शहानी जे वाक्य उच्चारलं ना ते तुम्हाला मी ऐकवतो.
सीसीटीवी फुटेज का जो रिकॉर्ड है उसको जन प्रतिनिधित्व अधिनियम की 1951 की धारा 81 के साथ संरक्षित किया है, मतलब अलाइन किया है कि 45 दिन के बाद कोई डिस्प्यूट की प्रोविजन ही नहीं है एक्ट में, तो 45 दिन के बाद ये सीसीटीवी फुटेज क्यों रखना चाहिए? अब इतनी सादी समझ नहीं है सब, मैं क्या कर सकता हूं? सब समझ के कोई इंजेक्शन नहीं होते जो धड़ाम से दे दिया, सब समझ के कोई इंजेक्शन नहीं होते जो धड़ाम से दे दिया।
आम्हालाच सांगितलं त्यांनी, ते म्हणले समझ का कोई इंजेक्शन नहीं होता है, समझ का कोई इंजेक्शन नहीं होता है. आणि आम्हाला ते पटलं की खरंच बुद्धिमान होण्यासाठी कोणतंही इंजेक्शन नसतं. बुद्धिमत्ता ही बाय बर्थ असते. काही जणांच्याकडे ती जन्मापासून नसतेच, त्याच्यामुळे ते आयुष्यात गंभीर होऊ शकत नाहीत. सगळ्यात पहिल्यांदा ते जी मागणी केली होती ना आम्ही, बुद्धीला चढलेला गंज काढणारी लस शोधा, ती वापस घेतो, कारण अमित शहानी सांगितलंय मोठा भाईचे कोण पंगा लेगा यार, वापस घेतो बाबा ते नको. हा ते आमच्या अक्का काय म्हणायचं ते म्हणू दे, ते गृहमंत्र्यांनी सांगितले की असलं काही इंजेक्शन नसतं, आम्ही वापस घेतो, चला. मुळात गृहमंत्री हे का म्हणाले हे समजून घेणं आवश्यक आहे. गंमत अशी आहे की एक ट्विट मी तुम्हाला दाखवतो, एका मोठ्या नेत्याचं हे ट्विट आहे. ते म्हणाले की राजकारण ही गांभीर्यानं करायची गोष्ट आहे, गंमत म्हणून नव्हे. का बरं म्हणाले ते असं? तर संसदेचं अधिवेशन सुरू आहे, खूप मोठ्या विषयावर चर्चा सुरू आहे आणि आपले LOP गेले विदेश दौऱ्यावर निघून. त्यांना काय तिथे विदेशात कोणत्या थायलंडला गेले का न्यूझीलंडला गेले का ग्रीनलँडला गेले का इंग्लंडला गेले माहीत नाही कुठे गेले, ते गेले निघून. ते कुठल्या तरी अशाच देशामध्ये, काही इटलीत गेले काय माहीत नाही, गेले निघून ते. त्यांना फारसं काही स्वारस्य नाही आहे. अपने सवाल पूछ लिए निकल गए, मी माझा खेळ करून जाणार, म्हणजे माझी बॅटिंग करून मी निघून जाणार, असा हा अट्टहास करून दोन चार लोकांमध्ये काहीतरी मुद्दे टाकून देऊन निघून जाणार.
उत्तर घ्यायला तयारच नसतात ते. मला उत्तर दिलंच नाही म्हणतात. मैंने पूछा ना, मैंने कहा ना, तो जवाब दो. मग चिडतात गृहमंत्री. ते सांगतात की आपल्यानुसार संसद नाही चालणार, मी ठरवीन माझ्या भाषणाचा क्रम काय असेल ते. ऐकायचंय, ऐका.
कि पहले मेरी बात का आप जवाब दीजिए, मैं सुनना चाहता हूं। आपकी मुंसफी से संसद नहीं चलेगी। मेरे आप बोलने का क्रम मैं तय करूंगा, इस तरह से नहीं चलेगी संसद। मान्यवर, उनको धैर्य रखना चाहिए, उनको धैर्य रखना चाहिए मेरा जवाब सुनने का। इनकी एक एक बात का जवाब मैं दूंगा, मगर मेरे भाषण का क्रम वो तय नहीं कर सकते, मैं करूंगा क्योंकि मैं बोल रहा हूं। मान्य।
पण यांना कळलं तर नाही की काय असतं, कसं असतं, कशाला म्हणतात राजकारण करणं, कशाला म्हणतात प्रश्न विचारणं. या विद्वान पचपन बचपनवाल्या माणसांनी एक प्रश्न विचारला CCTV संदर्भाने. ते म्हणले, निवडणूक आयोगाला अशी परवानगी सरकारने दिलीच कशी?
Why was the law with regards to CCTVs and the data that they contain changed? Why was a law put in place that allows the Election Commission to destroy CCTV footage 45 days after the election? What is the need? The answer given is it is a question of data.
आणि 45 दिवसामध्ये CCTV footage गायब करण्याची, नष्ट करण्याची दिलीच कशी? आता सगळ्या देशात रणकंदन माजलं. बघा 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 बघा, आपल्या चोरी लपवण्याचं हे कारण आहे, हे चोरीच लपवली जाते आहे. भाजप, केंद्रातलं सरकार निवडणूक जिंकता याव्या म्हणून 45 दिवसामध्ये CCTV गायब करण्याच्या सुद्धा सूचना देत आहे. मला यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते, अक्षरशः कीव करावी वाटते. मी तुम्हाला जरा स्पष्ट दाखवतो. जनप्रतिनिधित्व कायदा 1991च्या धार 51च्या, माफ करा, 51च्या कलम 81 नुसार एखाद्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 45 दिवसामध्ये अपील करावं लागतं. म्हणजे ती मुदत आहे. तुम्हाला निकाल मान्य नाही, निवडणुकीत गडबड झाली आहे, ती गडबड कशी आहे हे सिद्ध करावं आणि त्या निवडणुकांचे निकाल तुम्हाला बदलता यावे यासाठीची ही तरतूद आहे. खरंच काही गडबड झाली असेल तर जनप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 81 नुसार आणि यानुसार तुम्हाला पहिल्या 45 दिवसात कोर्टात जाता येतं.
आता 45 दिवसाची मुदत का ते पण सांगतो. काय 5 वर्षात रोज कोणी कोर्टात चाललं, उठलं कोर्टात गेलं, उठलं कोर्टात गेलं, तर कोर्टाचा वेळ जाईल. जाणाऱ्याला काय फक्त शंकाच उपस्थित करायची आहे. आपले राहुल गांधी फक्त शंकाच उपस्थित करतात. जायचं, सांगायचं मला शंका आहे, रोज कोणी उठेल कोर्टात जाईल, आणि तो जो कोणी आमदार, खासदार, मंत्री निवडून आलाय त्याला कामच करता येणार नाही, कायम लटकती तलवार त्याच्यावर राहील. त्याच्यापेक्षा तुम्हाला जो काही शंका, कुशंका, तर्क, कुतर्क तुमच्या मनात आहे ती 45 दिवसामध्ये पुराव्यासहित कोर्टासमोर जा, याचिका करा, नसेल तर हा निकाल फायनल, पुन्हा यात कोणताही बदल नाही. बरं, हे राहुल गांधी कधीही कोर्टात जात नाहीत. ते म्हणतात मी म्हणलं ना संपलं काम. हे राहुल गांधी ना, म्हणजे मला प्रश्न पडतो कधी कधी की उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी सारखेच आहेत. ते उद्धव ठाकरे म्हणले नव्हते का, काय गरज आहे नामांतर करण्याची, मी म्हणतो ना संभाजीनगर, झालं संभाजीनगर. मग राज ठाकरेने विचारतो तू कोण आहेस तू म्हणायला. हे असं होत असतं. मुळात ज्या वेळेला 1951ला हा नियम तयार झाला त्यावेळेला निवडणूक आयोग CCTV footage वापरत नव्हतं. आलं लक्षात? त्यावेळेला निवडणूक आयोग CCTV footage वापरत नव्हतं. CCTV मतदान केंद्रावर नसायचं. मतदान केंद्रावर CCTV अलीकडे आलं या काही वर्षात. गोंधळ व्हायला लागले, काय बॅलेट बॉक्स चोरल्याचा आरोप व्हायला लागला, EVM मध्ये गडबड केल्याचा आरोप व्हायला लागला, म्हणून CCTV footage आलं. आता हे CCTV footage नंतर इन्क्लूड झाल्यानंतर त्याचं काय करायचं हे त्या नियमात असेल का? नाही. बाळच नव्हतं तर बाळाचं नाव काय ठेवायचं यावर चर्चा होईल का? म्हणजे लग्नाच्या दिवशी आता सावध सावधान घटिका ते म्हणत असताना आपल्या बाळाचं नाव काय असेल असं कोणी म्हणतं का? अरे थांब की, पोरग होणार आहे, पोरगी होणार आहे, काय होणार आहे जरा बघू दे, कधी होणार आहे ते बघू दे. नाही, आधी नियम असेल का? नव्हता. CCTV नंतर आलं. बरं, CCTVचं फुटेज किती दिवस ठेवायचं? तर त्या कायद्यामध्ये 1951च्या 81 कलमानुसार 45 दिवसाची जी मुदत दिली आहे, डिस्प्युटेड विषय 45 दिवसात मानलं त्याच्यात तर 45 दिवस फुटेज ठेवा. बरं, एकेका मतदान केंद्रावर 3-3 कॅमेरे, एका कॅमेऱ्याचं साधारणतः 10 तासाचं शूट, 3 कॅमेऱ्याचं मिळून 30 ह्याचं शूट, आणि एका लोकसभा मतदारसंघात साधारणतः 3-3 हजार मतदान केंद्र गुणिले 288 गुणिले 3, एवढ्या कॅमेऱ्याचं शूटिंग कशावर स्टोअर ठेवायचं?
किती आणायचे? का तुमच्या वेडसर वेडगळ पोराला कधीतरी वाटेल की गडबड झाली आहे, मैंने पूछा है जवाब दो, असं त्याला वाटेल, तेव्हा त्या प्रत्येक वेळेला ते उपलब्ध असलं पाहिजे याची वाट बघायची की काय? तुम्ही म्हणाल 2014 साली एक गडबड झाली होती ती दाखवा, दाखवायची की काय? क्रम तुम्ही सांगाल तेव्हा ते दाखवलं पाहिजे. म्हणून ते चिडतात अमित शहा, काही बोलतात, मग ते म्हणतात की ए असं नाही चालणार, तुझ्याप्रमाणे नाही चालणार ते. हे लक्षात घेणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणणार मतदार यादीत गडबड आहे, निवडणूक आयोग तुमचं ऐकणार, SIR सुरू करणार, आणि SIR सुरू केला की SIRच गडबड आहे. हे काय तीन टांगी रेस लावायची आहे? आणि तू कोण बाबा हे सगळं करणारा सांगणारा? या देशाचं कर्म फुटलं होतं तुला एका जबाबदार पदावर नेमून. अशा जबाबदार पदावर बसून या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर यांना काय बोलणार? बरं, गंमत अशी की हे गेलं निघून, बोलून बोलायचं, ऐकायचंच नाही, टीका सहज करायची नाही आणि निघून जायचं. असा हा सगळा प्रकार ज्याला समजत नाही त्याला समजावून सांगून काय फायदा? मी त्यांच्यासाठी नाही सांगत आहे, त्यांचं ऐकून आपला समज करून घेणारे जे अतिरेकी मूर्ख आहेत त्यांच्यासाठी हा सगळा प्रपंच. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.